नमस्कार दर्शक हो, वैराग भागातील मराठी टाइम्सच्या शैक्षणिक वार्तापत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे सहर्ष स्वागत. प्रथम पाहूयात ठळक घडामोडी. वैरागच्या नवीन मराठी शाळेतील 13 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती. सुर्डी येथील माळी वस्ती जिल्हा परिषद शाळेत देवाभाऊ सोशल फाउंडेशनकडून करण्यात आले शालेय साहित्य वाटप. वैराग येथील विद्या मंदिरचे 7 विद्यार्थी गुणवत्ता यादीत चमकले. आता पाहूयात बातमीपत्र विस्ताराने. वैरागमधील नवीन मराठी प्राथमिक विद्यालय पंचशील नगर वैराग या शाळेचे 13 विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक झाले आहेत. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्यामार्फत फेब्रुवारी 2025मध्ये घेण्यात आलेल्या पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत 33 विद्यार्थी पात्र ठरले. त्यापैकी 13 विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक झाले आहेत. यामध्ये श्रद्धा सुनील कुकिरे, हर्षवर्धन भागवत वाघ, वैष्णवी सचिन पाटील, श्लोक नितीन गुंड, आयुष गणेश पाटील, श्रवण शरद पवार, श्वेतांक अप्पासाहेब जाधव, पलक प्रशांत गायकवाड, गौरी सचिन पाटील, सानवी सुभाष देशमुखे, रुद्र सचिन ताटे, स्वराली चांगदेव गव्हाणे, इरमनाज अकबर मुलानी यांचा समावेश आहे. या सर्व विद्यार्थ्यांना श्री बाळासाहेब गवळी सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल जगदंबा परिवाराचे अध्यक्ष डॉक्टर कपिलदादा कोरके, श्रीमती सुरेखा काकी कोरके, सचिव डॉक्टर अमिता दिदी कोरके व मुख्याध्यापिका श्रीमती वैशाली पाटील मॅडम यांनी सर्वांचे अभिनंदन केले आहे. देवाभाऊ सोशल फाउंडेशन आणि अजित फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित धन्यवाद देवाभाऊ या प्रेरणादायी संकल्पनेअंतर्गत देवाभाऊ सोशल फाउंडेशनच्या वतीने सुर्डी येथील माळी वस्ती जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील 40 विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्यांचे वाटप करण्यात आले. धन्यवाद देवाभाऊ ही केवळ संकल्पनाच नाही, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वापासून प्रेरणा घेत समाजातील प्रत्येक गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रमुख प्रवाहात आणण्याचा आमचा संकल्प असल्याचे देवाभाऊ सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष महेश निंबाळकर यांनी सांगितले. तर गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांनाही हा उपक्रम प्रेरणादायी ठरणार असून शिक्षण घेण्यासाठी ऊर्जा आणि आत्मविश्वास निर्माण होणार आहे. यातून आपोआपच शिक्षणाचा दर्जाही उंचावणार असल्याची भावना शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना घोरपडे यांनी व्यक्त केली. हा उपक्रम महेश निंबाळकर, गिरीश तापकीर आणि मुख्याध्यापिका अर्चना घोरपडे यांनी अगदी यशस्वीरित्या पार पाडला. तर दुसरीकडे वैराग येथील विद्या मंदिरचे 7 विद्यार्थी गुणवत्ता यादीत चमकले आहेत. पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत विद्यामंदिर हायस्कूल व कन्या प्रशालेने घवघवीत यश मिळवले आहे. फेब्रुवारी 2025मध्ये घेण्यात आलेल्या पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेचा अंतिम निकाल जाहीर झाला. त्यामध्ये इयत्ता आठवीचे 15 विद्यार्थी पात्र झाले, तर 7 विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये आले आहेत.
यामध्ये शुभम शरद खिंदाड, आदिती प्रदीप काशीद, समर्थ लहू आव्हाड, आनंदी पांडुरंग पौळ, समर्थ रामेश्वर गुंड, चतुर्थी हनुमंत गुंड, अनघा गणेश चोरघडे या विद्यार्थ्यांचा समावेश आहे. या यशस्वी विद्यार्थ्यांचे मुख्याध्यापिका सौ सुवर्णा वैद्य, पर्यवेक्षक श्री इंगळे सर, अध्यक्ष श्री भूषणजी भूमकर, सचिव श्री निनादजी भूमकर व चेअरमन श्री मृणाल भूमकर यांनी अभिनंदन केले आहे. चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी बैराग भागातील मराठी टाइम्सच्या शैक्षणिक वार्तापत्राला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.